कधी कधी जेवणाचा बेत असाही असायला हवा, कारण की उन्हाळा म्हटलं की काही खावंसं वाटत नाही आणि नुसतं पाणी पिण्याची इच्छा होते आणि त्यामध्येच रोज तेच तेच भाजी पोळी म्हटलं की खूप असा कंटाळा येतो. तर असं काही वेगळं असेल एखाद्या दिवशी जर तर जरा मनाला मस्त वाटतं. तर पातेल्यामध्ये तेल घेऊन त्यामध्ये जिरं, मोहरी, बारीक कट केलेला कांदा घातला आणि टोमॅटोही घातलं. कांदा टोमॅटो छान असं सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतलं. पाव चमचा हिंग घालून मिक्स केलं. तर त्यामध्ये मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, लाल मिरची पावडर आणि एक सांबार मसाल्याची पुडी घातलेली आहे त्यामध्ये. तर मसाले छान असे परतून घेतले. थोडीशी कोथिंबीर घालून मिक्स करून घेतलं. तर तुरीची डाळ कुकरला चार शिट्ट्या करून घेतलेली आहे आणि ती छान अशी रवीच्या साहाय्याने मॅश करून घेतली. तर यामध्ये डाळ घालूया आणि मिक्स करून घेऊया. तर सांबारमध्ये आपण शेवग्याच्या शेंगाही घालणार आहोत. तर शेवग्याच्या शेंगा कुकरमध्ये एक शिट्टी करून त्याची हवा सोडून दिली आणि त्या शेवग्याच्या शेंगा यामध्ये आपण घालणार आहोत. तर आवश्यकतेनुसार पाणी घातलं. तर सांबार तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवा आहे त्याप्रमाणे त्यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घेतलं. तर बघा, आम्ही इतपत घट्ट असं सांबार केलेलं आहे. तर हे शेवग्याच्या शेंगाही त्यामध्ये घालायच्या आहेत. तर छान असं सांबार झालेलं आहे. तर यावरती झाकण ठेवून मंद आचेवर एक दोन मिनिट छान असं उकळून घेऊया, म्हणजे सांबारला चव छान येते. तर तुम्ही बघू शकता सांबार छान असं उकळून घेतलं. अगदी मस्त असं सांबार झालेलं आहे. तर आज आपला जेवणाचा बेत सांबार भात आणि गुळाचा शिरा बनवायचा आहे. तर सांबार बनवून तयार झालं. त्यावरती झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया. एक वाटी रवा दोन चमचे तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये काही ड्रायफ्रूटही घालूया, म्हणजे तेही छान असे भाजले जातील. तर एक कप रवा सॉरी एक वाटी रव्यासाठी दोन वाटी पाणी आणि दूध घ्यायचं, एक एक वाटी.
विलायची पावडर घालायची आहे आणि एक चिमूटभर मीठही घालायचं, म्हणजे कुठल्याही गोडाच्या पदार्थाला मिठामुळं छान अशी चव येते. तर ह्याला एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण रवा घालूया आणि मिक्स करून घ्यायचं. तर गॅस हा एकदम स्लो करायचा आणि यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची, म्हणजेच रवा छान असा फुलतो आणि आपला शिरा अगदी मोकळा होतो. तर एक मिनिटानंतर पुन्हा असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये एक वाटी चिरलेला गूळ घातला. मिक्स करून घेऊन त्यावरती झाकण ठेवून पुन्हा एक वाफ काढून घ्यायची. गॅस हा स्लोच ठेवायचा आहे. तर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता रवा छान असा फुललेला आहे. तर छान असं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही ही रेसिपी कुठल्या शहरामधून बघत आहात ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरायचं नाही. तर या स्टेजला यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. मिक्स करून घेऊन पुन्हा त्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे रवा छान असा फुलतो आणि छान असा शिरा दाणेदार होतो, एकदम मोकळा सळसळ असा होतो. तर तुम्ही बघू शकता शिरा किती असा स्पंजी झालेला आहे, एकदम असा दुधामुळं तर खूप अशी छान त्याला चव येते. तर आता आपण एका वाटीमध्ये शिरा काढून घेऊया. तर तुम्ही ही कधी कधी जेवणाचा बेत असा करता का तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर छोटे मुलंच काय, सर्वांनाच असा वेगळा काहीतरी बेत असेल तर सर्वांनाच आनंद होतो. तर काय मस्त बेत आहे, अगदी हलका फुलका सांबर भात. तर तुम्हाला अशा माझ्या साध्या आणि सोप्या रेसिपीज जर आवडत असतील तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.